111 वर्षांनंतरचा महादुर्लभ संयोग, उद्यापासून 6 राशींना लाभ, 2 राशींना राजयोग मिळणार. मित्रांनो, रोजच्या जीवनातील गतिमान प्रवाहात राशिभविष्याचे स्थान वेगळेच आहे. कारण माणूस कितीही मजबूत असला तरी त्याला भविष्यात काय घडणार आहे, कोणते संधीचे दरवाजे उघडणार आहेत, कोणते संकट दूर होणार आहे आणि कोणत्या वेळेला भाग्य त्याची साथ देणार आहे, याची उत्सुकता कायमच असते. अशा वेळी ज्योतिषशास्त्र, ग्रहतायांच्या हालचालींनुसार मिळणारी मार्गदर्शनात्मक संकेत ही मनाला केवळ आधार देत नाहीत तर दिवसाची दिशा कशी असेल याची थोडीशी
आपल्या चॅनलला सबस्क्राईब कर आणि लिही श्री स्वामी समर्थ. आज चांगली बातमी मिळेल.
चाहूल देतात. आजचा दिवस तसा विशेष आहे, कारण Mata Laxmiचा कोमल आशीर्वाद काही निवडक राशींवर कृपापात करणार आहे, ज्यामुळे त्यांचे दिवस उजळणार, नशिबाची मंदावलेली गती पुन्हा वेगाने धावू लागणार, अनेकांना अनपेक्षित सुखांचा वर्षाव अनुभवास येणार आणि अचानकपणे धनप्राप्तीची चिन्हे प्रकट होणार आहेत. काहींच्या आयुष्यात तर असा काळ उगवेल की जणू बराच काळापासून थांबून असलेला गुणकारी प्रवाह अचानक त्यांच्याकडे ओघाने येताना दिसेल. एखाद्या साध्या प्रयत्नातून दुप्पट फळ मिळेल, तर काही जणांच्या पूर्वी केलेल्या गुंतवणुकींना अचानक सोन्यासारखे मूल्य प्राप्त होईल. ज्या लोकांनी फार पूर्वी काही धोरणात्मक निर्णय घेतले होते, मालमत्ता, शेअर्स, जमीन किंवा व्यापाराच्या विस्तारासंबंधी, त्यांना आज त्या निर्णयांचा गोड फलास्वाद घेण्याची संधी मिळणार आहे. काही जणांना अशी अनुभूती येईल की नशिबाने जसजसे दार उघडायला सुरुवात केली तसतसे सर्व अडथळे स्वतःहून दूर जाऊ लागले आहेत. बराच काळपासून थांबलेल्या गोष्टी पुन्हा पुढे प्रवाहित होऊ लागतील आणि मनातील उदास सावल्या दूर होऊन नव्या आशेची पहाट उगवेल. याचबरोबर काही नवोद्योजकांना त्यांच्या नव्या व्यवसायात प्रगतीची जोरदार सुरुवात जाणवेल. काही जणांवर व्यवसायाच्या क्षेत्रात अनपेक्षितपणे नफा झरणार असल्याचे संकेत दिसतील. नवीन खरेदीचा योग काहींना मोठा आनंद देईल. कदाचित नवीन वाहन, नवीन मालमत्ता किंवा घरासाठी आवश्यक असलेली एखादी महत्त्वाची वस्तू मिळेल. ज्येष्ठांचा आदर आणि आशीर्वाद लाभणं हेही आजचा दिवस विशेष बनवणार आहे. विद्यार्थ्यांसाठी तर हा दिवस तेजाचा आहे. त्यांच्या मेहनतीला यशाची साथ मिळेल. अभ्यासात, स्पर्धांमध्ये, खेळांमध्ये आणि कलाक्षेत्रात उत्तुंग यश मिळण्याची शक्यता आहे. अनेकांच्या आरोग्यातील त्रास ओसरतील.
शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य पुन्हा प्रबळ होईल. आता दिवसाची सुरुवात कशी असेल याकडे वळूया. आजचा दिवस मेष राशीला ताजेपणाचा अनुभव देणारा ठरणार आहे. शरीरात चैतन्य भरलेले असेल, विचार स्पष्ट असतील आणि मनात एक विशेष सकारात्मकता निर्माण होईल. या भावनेचा उपयोग करून कामात, पैशाच्या व्यवहारात आणि कुटुंबातील नात्यांमध्ये पुढे जाण्याची इच्छा जागृत होईल. कुटुंबातील काही गोष्टी तुम्हाला कौतुकाने आणि थोड्या आश्चर्याने पाहायला लावतील. प्रेमसंबंधांमध्ये संशयाला जागा देऊ नका, कारण संशयातून ताण निर्माण होतो आणि नात्यांमध्ये गोडवा कमी होतो. दिवसभरात एखाद्या जुन्या आठवणीने किंवा अशा व्यक्तीशी भेट झाल्याने तुम्हाला भूतकाळाची नाजूक धूसर वाट पुन्हा एकदा उजळून दिसेल आणि जुन्या दिवसांची ओढ मनात येईल. संध्याकाळ होताना वैवाहिक जीवनाचा मधुर अनुभव मिळेल. नात्यात आधी नसलेली शांतता आणि जिव्हाळा उमलताना दिसेल. वृषभ राशीला आज हलके फुलके आनंद देणारा दिवस आहे. मनोरंजन, खेळ आणि स्वतःला आवडणाऱ्या गोष्टी करण्यासाठी योग्य वेळ मिळेल. आर्थिक दृष्टीने दिवस सक्रिय असेल, धन येईल, जाईल, परंतु दिवस संपताना बचत तुमच्या बाजूने असेल. कुटुंबात आनंद असेल, परंतु प्रिय व्यक्तीवर दुर्लक्ष करणे भाग्यवान नसते, म्हणून जपून वागा. वेळ मिळाल्यास आज भरपूर वाचन केल्याने मनाला एक वेगळा प्रकाश मिळेल. वैवाहिक जीवनात काही छोट्या मतभेदांची शक्यता असली तरी ते लवकरच शांत होतील. दिवसाच्या ओघात इंटरनेटवर वेळ घालवताना तुम्हाला अचानक एखादी महत्त्वाची माहिती मिळू शकते, ज्यामुळे तुमच्या भविष्यात सकारात्मक बदल होऊ शकतो. मिथुन राशीसाठी आज ऊर्जा प्रचंड प्रबळ आहे. तुमचे बोलणे, तुमचे विचार आणि तुमची व्यक्तिमत्व सर्वत्र प्रभाव टाकतील. पैशांची बचत करणाऱ्या ज्येष्ठांकडून मिळालेला सल्ला तुमच्या भविष्यातील दृष्टिकोनाला नवी दिशा देईल. समाजात तुम्ही तुमच्या विनोदप्रिय आणि चतुर स्वभावामुळे लोकप्रिय व्हाल. प्रेमसंबंधांमध्ये थोडी गुंतागुंत जाणवू शकते, कारण दुसऱ्या व्यक्तीला तुमची स्थिती नीट समजून सांगणे कठीण जाईल. परंतु धीर ठेवा. रिकामा वेळ तुम्ही अत्यंत शिस्तबद्धपणे वापरू शकता आणि याच वेळेत तुम्ही मागील काही दिवसांपासून प्रलंबित असलेल्या गोष्टी पूर्ण करू शकाल.
जोडीदारावर प्रेमाचा वर्षाव करा, कारण दुर्लक्ष केल्यास त्यांना अप्रिय वाटू शकते. कर्क राशीचा दिवस तणावपूर्ण सुरू होऊ शकतो. कामाच्या ठिकाणी आणि घरी असलेल्या दडपणामुळे चिडचिड वाढू शकते. प्रवास करणार असाल तर महत्त्वाच्या वस्तूंची काळजी घ्या. प्रिय व्यक्तींसोबत काही वेळ काढल्याने मनातील ताण कमी होईल. आज एखादी डेट किंवा भेट रद्द होण्याची शक्यता आहे, पण त्यावर जास्त विचार करू नका. रात्रीच्या वेळी मन थोडे एकांत शोधेल आणि तुम्हाला शांत वातावरण प्रिय वाटेल. आध्यात्मिकतेची ओढ तुम्हाला योग, ध्यान किंवा कुठली तरी प्रबोधनात्मक गोष्ट ऐकण्याकडे आकर्षित करेल. सिंह राशीला आज ध्यान आणि योगाचा विशेष लाभ मिळेल. मन आणि शरीर दोन्हीही मजबूत होऊ लागतील. आर्थिक स्थिती सुधारेल, पण खर्चही वाढेल. परिवारातील एखाद्याने अतिशयोक्ती करून छोट्या गोष्टीला मोठे रूप देण्याची शक्यता आहे. प्रेमात आज तुम्हाला आनंदाची एक सुंदर यात्रा जाणवेल. दिवसाच्या उत्तरार्धात स्वतःसाठी वेळ मिळेल आणि या क्षणातून तुमच्या व्यक्तिमत्वात काही नवे पैलू उलगडतील. वैवाहिक नात्यातील दुवा आज अधिक दृढ होईल. कन्या राशीला आराम आणि समाधानाचा अनुभव येईल. एखाद्या समारंभात झालेली भेट तुम्हाला आर्थिक व्यवहारांबद्दल नवीन दृष्टिकोन देईल. गुंतवणूक करताना स्वतःचा विचार महत्त्वाचा आहे, कारण आज बाह्य मतांपेक्षा स्वतःची अंतःप्रेरणा अधिक योग्य मार्ग दाखवेल. प्रेमसंबंधांमध्ये छोटे छोटे मतभेद निर्माण होऊ शकतात, पण त्यांची उभरणीही तितक्याच वेगाने होईल. मित्रांसोबत भेट झाल्यास मन प्रसन्न होईल. तुला राशीसाठी आजचा दिवस आनंदी आणि सामाजिकता वाढवणारा आहे. मित्रांचा आधार मिळेल. कुटुंबातील वातावरणात सौहार्द असेल. लघु उद्योजकांसाठी एखाद्या जवळच्या व्यक्तीचा मार्गदर्शनपर सल्ला फायद्याचा ठरेल. जीवनसाथीच्या तब्येतीमुळे थोडी काळजी जाणवू शकते. रिकामा वेळ कसोशीने वापरला पाहिजे, कारण आज काही महत्त्वाच्या गोष्टी मागे राहण्याची शक्यता आहे. वृश्चिक राशीला आज स्वतःचे आवडते काम करण्याची संधी मिळेल. गुंतवणुकीच्या पारंपरिक पद्धतींना आज चांगले फळ मिळेल. कुटुंबात आनंदाचे वातावरण असेल, पण जोडीदाराची अनुपस्थिती थोडी जाणवू शकते. संध्याकाळी आध्यात्मिक गुरूंच्या सानिध्यात वेळ घालवण्याची इच्छा निर्माण होईल. धनु राशीला आज आरोग्यपूर्ण जीवनशैली आवश्यक ठरेल. पैशांमध्ये चढउतार दिसतील, पण मित्र मदतीला येतील. प्रेमसंबंधांमध्ये रोमंटिकता जागेल आणि प्रिय व्यक्तीसोबत विशेष क्षण अनुभवाल.
प्रलंबित कामांना हात घालण्यासाठी आजचा दिवस विशेष अनुकूल आहे. मकर राशीचा दिवस थोडा आरोग्याच्या दृष्टीने नाजूक जाईल, पण आर्थिक बाजू चांगली राहील. नवीन मित्र जोडले जातील आणि त्यांच्या सहवासात आनंदाचे क्षण येतील. स्वतःच्या व्यक्तिमत्ववाढीसाठी केलेले प्रयत्न यशस्वी होतील. कुंभ राशीला आज ऊर्जा कमी जाणवेल, त्यामुळे जास्त ताण घेऊ नका. सामाजिक नातेसंबंधांना उजाळा देण्यासाठी हा दिवस सुंदर ठरेल. प्रेमसंबंधात जोडीदाराची साथ विशेष सुंदर भासेल. मीन राशीने आज आरोग्याची विशेष काळजी घ्यावी. आर्थिक बाजू मजबूत दिसेल आणि उधार दिलेला पैसा परत मिळण्याची शक्यताही असेल. प्रभावशाली व्यक्तींशी संपर्क वाढेल. प्रेमात थोडे भाबडेपण येऊ शकते, पण तेही आनंददायी ठरेल.